नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया नांदेडच्या नायगाव तालुक्यातील लालवंडे गावामध्ये विषबाधेची घटना घडली आहे महादेवाच्या भंडारा प्रसादातून हा सर्व प्रकार घडला आहे या घटनेमध्ये पंचावन्न जणांना उलटी मळमळ चक्कर हे अधिक लक्षणे दिसू आल्याने त्यांना उपचारासाठी नायगावच्या ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं आहे बुधवारी रात्री लालवंडे गावात महादेवाचा भंडारा होता या भंडाऱ्यामध्ये आंबील बनवण्यात आली होती आंबील खाल्ल्याने अनेकांना मध्यरात्री उलटी मळमळ चक्कर होण्याचा त्रास सुरू झाला पंचावन्न जणांना तातडीने नायगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले या सर्वांची प्रकृती सध्या स्थिर आहे या सर्व माहितीचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी रवी कुंटे यांनी तर पाहूयात सविस्तर माहिती आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलवर प्रतिनिधी रवी कुंटेसह बिरो रिपोर्ट वसमतनगर हिंगोली माझे नाव डोपेवाड विद्या दिगांबर आ, काल आमच्या शेतामध्ये भंडारा होता त्यामुळे आमची तब्येत थोडी बिघडली आम्ही शेतामध्ये भंडारा खाल्लो होतो त्याच्यामुळे तब्येत बिघडली आणि रात्री आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन ॲडमिट झालो काय भात वरण खीर आणि आंबील होती क्यों तुमाला, क्यों तुमाला? रात्री बारापासून आम्हाला त्रास जाणवला उलट्या झाल्यात आणि पोटामध्ये त्रास होऊ लागला संडास उलट्या तुमा असं दिगंबर गंगाधर डोपेवाड राहणार लालोंडी आमच्या शेतामध्ये एक महादेव मंदिर आहे सगळे शेतकरी मिळून आम्ही दरवर्षीप्रमाणे एक आंबली करता आणि तिथं काहीतरी भात वरण असं सजवता भंडारा भंडा म्हणून आणि सगळे मिळून ते जेवण करता आलेली लोक वाट सुरू आहे त्यांना जेवाय बोलवता गावातील सगळे लोक असे शे दोनशे लोक जास्त नाही आता वनाचा समजा अशा पद्धतीने भंडारा केला आहे म्हणजे सगळे लोक जेवण केले सहा सात वाजेपर्यंत आणि झोपी गेली सकाळी अचानक म्हणजे संध्याकाळी रात्रीला झोपीमध्ये बाराच्या पुढून उलट्या संडास असं सुरुवात झाली त्रास सुरुवात झाला पोटामध्ये थोडंसं कळ मारून दुखणे असा विषय झाला मग त्याच टाईमला जास्त जसं जसं मला तसं सकाळी हॉस्पिटलला आले सकाळी सात आठ वाजता पुन्हा ॲम्बुलन्स आल्या गावात दोन चार ते येऊन पुन्हा हॉस्पिटलला आल्या ॲडमिट झाल्या मी इलाज केले साहेब आज लालवंडी गावातून एकूण शहाऐंशी पेशंट फूड साठी म्हणजे संडास उलटी आणि पोटामध्ये दुखणे असे कंप्लेंट घेऊन आमच्याकडे आले होते त्यापैकी आम्ही सगळ्यांना इथे ॲडमिट करून ट्रीटमेंट दिली बारा पेशंटला आम्ही पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नांदेड येथे रेफर केले बाकीचे पेशंट जे ॲडमिट आहेत त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे साधारण सकाळी साडेतीन ते चार वाजेपासून आमच्याकडे पेशंट यायला सुरुवात आम्ही इथल्या तालुका आरोग्य अधिकारी जिल्हा प्रशासनाला हे बाब कळवली त्याच्यानंतर त्यांनी तिथे मांजरम पी एस सी अंतर्गतची डॉक्टर आणि स्टाफची टीम तिथे पाठवली आहे त्या गावामध्ये त्यांच्यामार्फत सर्वे करून तिथे ही सात आटोक्यात ते येईपर्यंत त्यांनी टीम ठेवणार असल्याचं कळवलं ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअरही करा